संजय गांधी निराधार योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे. लाभार्थ्यांनी आपल्या मागील व्हिडिओमध्ये कमेंट केले होते की सर, आम्हाला मागील पैसे अजून आमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले नाही, त्याचे कारण काय आहे? तर आम्हाला इथून मागचे पैसे मिळतील का? जर मिळतील तर त्यासाठी काय करायचं आहे? हो, तुम्हाला मागील पैसे मिळणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, त्यामध्ये मी संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. ती माहिती तुम्ही फॉलो करा आणि त्या स्टेपनी काम करू शकता आणि तुम्हाला नक्कीच मागचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये मिळून जातील. त्यासाठी काय करायचं, फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्या जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जाणून न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लाभार्थ्यांनो, आता काय झालेलं आहे, बरेचसे लाभार्थ्यांना मागील पैसे अजून मिळाले नाही, परंतु आता सध्या GR आलेला आहे, सप्टेंबर महिन्याचा GR आलेला आहे की सप्टेंबर महिन्याचे पैसे तुम्हाला लवकर तुमच्या बँक खात्यामध्ये मिळून जाणार आहे. बरेचसे लाभार्थी म्हणत आहे की सर, आम्हाला मागील पैसे अजून मिळाले नाही तर आम्हाला पुढचे येत नाहीत. अहो, आता ते काय कारण झालेलं आहे, मागील पैसे तुम्हाला काय मिळत नाही, तर तुम्ही तुमचं जे DBT account असतं ते तुमच्या बँक खात्याला अजून लिंक नाही, ते लिंक जर तुम्ही केलंच नाही तर तुमच्या ते पैसे येणारच नाही. आता काय झालं, जर तुम्ही KYC केली असेल, ज्या लाभार्थ्यांनी KYC केलेली आहे त्यांचं अकाउंट लिंक आहे, तर अशा लाभार्थ्यांना दर महिन्याला त्यांच्या बँक खात्यामध्ये 1,500 रुपयेप्रमाणे पैसे मिळतात. परंतु त्यांनी काही लाभार्थ्यांना अजून लिंकच केलं नाही, त्यामुळे त्यांना 2-3 महिन्यापासून त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे मिळत नाही. केव्हापासून, जेव्हापासून ऑनलाईन प्रोसेस चालू झालेली, म्हणजेच डायरेक्ट तुम्हाला DBT मार्फत पैसे मिळतात, ते तेव्हापासून जर तुम्हाला पैसे जर अजून परत मिळाले नसतील तर तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमचं अकाउंट DBT account link आहे की नाही तुम्हाला चेक करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या जवळील बँके किंवा सेतूमध्ये जाऊन तुमचे DBT account link आहे की नाही ते पाहू शकता. जर तुम्हाला घरबसल्या मोबाईलमध्ये पाहायचं असेल तर तुम्ही आपल्या कमेंटमध्ये कमेंट करा, तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ DBT account कसे लिंक करायचे, कसे पाहायचे यावर तुम्हाला मी व्हिडिओ बनवेल. त्यामुळे तुम्ही कमेंट करून सांगा व्हिडिओ बनायचा का नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, DBT account तुमचं लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या, आधी व्हेरीफाय करून घ्या. जर तुमचं अकाउंटच लिंक नसेल तर तुम्हाला इथून मागचे पैसे मिळणारच नाही, त्यामुळे तुम्हाला DBTला अकाउंट लिंक करून घ्यायचं आहे, तेव्हा तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे मिळून जातील. जर हा व्हिडिओ तुम्हाला जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला आता भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.